Jai Shri Radhakrishna. Welcome to Sangita's kitchen. कशा आहात माझ्या सर्व मैत्रिणी? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर मी छान असे असे एक हेल्दी नाश्ता रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेला आहे कोबी घेतलेला आहे, फरसबी घेतलेली आहे, फ्लावर घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, ब्रोकोली घेतलेले आहे आणि घेतलेला आहे मी मटर, गाजर आणि सिमला मिरची. या भाज्या छान अशा आपल्याला व्यवस्थित असं वॉश करून घ्यायच्या आहेत, क्लीन करून घ्यायच्या आहेत आणि मीडियम आकारामध्ये अशा व्यवस्थित अशा कट करून घ्यायच्या आहेत. नाश्ता तर हेल्दी तर होतोच आणि खूप खूप छान लागतो खायला गरमागरम. तर पॅनमध्ये आपण एक चम्मच घी टाकून घ्यायचं आहे. घीऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता, त्यानेही नाश्ता खूप असा छान लागतो, टेस्ट छान लागते नाश्त्याला. तर त्याच्यामध्ये मी आता फ्लावर टाकून घेतलेला आहे, ब्रोकोलीही टाकून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये फरसबी टाकून घेतलेले आहे, याच्यामध्ये गाजर मीडियम आकारामध्ये मी कट करून घेतलेला आहे, तोही टाकून घेतला आहे. मटर टाकून घ्यायचा आहे आपल्याला, थोडा मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा आपला नाश्ता. भाज्या सगळ्या व्यवस्थित अशा परतून घेतलेल्या आहेत, मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये सिमला मिरची टाकून घेतलेली आहे आणि टोमॅटोही आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपल्याला याच्यामध्ये मसाले वगैरे कोणत्याही मसाले वगैरे इथे वापरायचं नाही आपल्याला. पाहू शकता मिक्स करून झालेला आहे आपल्याला. आता फक्त असं चवीपुरता चवीपुरता आपल्याला अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि त्यात आपल्याला दोन मिनटासाठी झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे. झटपट होणारा नाश्ता आहे आणि हेल्दीही आहे. किंचितशी अशी मी मिरी पूड टाकून घेतलेली आहे, मिरी पावडर टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये. आपल्याला इथे कोणतेही मसाले वगैरे वापरायचे नाही आहेत, फक्त मिरी पावडर वापरायचे आहेत. आता नाश्ता तर खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर कोबी कट करून घेतलेला आहे, तो मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आपला हेल्दी असा सुपर डुपर हेल्दी असा नाश्ता खाण्यासाठी रेडी झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. चला तर आपण एक बाउलमध्ये सर्व करून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कोबी टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित असं.
नाश्ता तर खूप भन्नाटच लागतो, टेस्ट लाग टेस्टी लागतो एकदम छान असा. तर तसाही नाश्ता खूप छान लागतो आणि दोन चम्मच दही टाकूनही नाश्ता खूप छान लागतो. दहीनेही ते नाश्त्याला टेस्ट खूप छानच येते. आणि दही जर घरगुती असेल, होममेड असेल तर एकदम अप्रतिम अशी चव, टेस्ट लागते आपल्या नाश्त्याला. गरमागरम नाश्ता खूप छान लागतो खायला. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.